श्री स्वामी समर्थ. खरे सांगायचे तर चोळप्पा हा स्वामींचा एकनिष्ठ सेवक होता. स्वामींची त्याने अनेक वर्ष मनपूर्वक सेवा केली. काही वर्षे निष्काम सेवा केल्यानंतर चोळप्पाला द्रव्याचा लोभ जडला आणि स्वामींपुढे जमा होणारे पैसे तो स्वतःसाठी वळवू लागला. वास्तविक परब्रह्म चोळप्पावर सदैव प्रसन्न होते आणि चोळप्पाकडून सेवा घडवून घेत होते. चोळप्पाला काहीही कमी नव्हते. परंतु द्रव्यलोभाच्या भोवऱ्यात एकदा का जीव सापडला की माणसाची त्या जीवघेण्या भोवऱ्यातून कधी सुटका होत नाही. स्वामी समर्थांना चोळप्पाची ही द्रव्यलोभी वृत्ती ज्ञात झाली होती, परंतु त्यांनी चोळप्पाच्या ह्या दुर्दैवी कृतीकडे कानाडोळा केला होता. एक दिवस काय घडले की चोळप्पाने पैसे उचललेले स्वामींनी पाहिले. ते चोळप्पाला काहीच बोलले नाहीत. स्वामी आसनावरून उठले आणि एक फडके हातात धरून लख अलख निरंजन असे म्हणाले. त्याचबरोबर समोर जमलेल्या लोकांनी काय केले तर स्वामींनी हातात धरलेल्या फडक्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात केली. योगायोगाने फडक्यात सव्वाशे रुपये भरले. स्वामींनी चोळप्पाला म्हटले, चोळ्या, गेले काही दिवस तू माझ्यापुढे ठेवले जाणारे पैसे मठाला अर्पण करण्याऐवजी स्वतःच्या खाजगीकडे वळवतोयस. त्यात आतापर्यंत साठ पासष्ट हजार जमा झाले. त्यात सव्वाशे रुपये कमी पडले होते. माझी जी तू आजपर्यंत सेवा केलीस त्या ऋणातून मी आज सुटलो. महाराजांचे बोलणे ऐकून चोळप्पा एकदम गांगरून गेला. त्या त्याची त्यालाच लाज वाटली. सुंदराबाई आणि चोळप्पा दोघेही धनाचे लोभी झाले होते, म्हणून स्वामींनी चोळप्पाचा हिशेब पूर्ण केला. त्याच दिवशी संस्थानाकडून एक कारकून, तीन शिपाई स्वामींपाशी आले. स्वामींपुढे जे उत्पन्न जमा होईल त्याचा हिशोब ठेवायचे काम त्यांच्यावर सोपवले गेले. त्यांनीच मठाचा खर्च चालवायचा असा हुकूम निघाला आणि त्या क्षणी चोळप्पा आणि सुंदराबाईच्या हातातून स्वामींपुढे जमा होणाऱ्या द्रव्याचा अधिकार काढला गेला. त्यांनी फक्त सेवा करायची, पैसे त्यांच्या हातून काढले गेले. चोळप्पाचे डोळे उघडले. तो स्वामींना शरण गेला, क्षमा मागितली आणि स्वामींच्या निष्काम सेवेत तो पुन्हा रुजू झाला. परमेश्वराचे नाम मनातला अहंकार चा अहंकाराचा काळोख नष्ट करते, वासनांचा नायनाट करते. नामामुळे आपल्याभोवती लख्ख प्रकाश पडतो, आनंदाला महापूर येतो. नामामध्ये स्वर भरलेले आहेत जे कानांना सुख देतात. मन एकाग्र होते, चित्त प्रसन्न होते. नाम साधकाला शाश्वत सत्याकडे घेऊन जाते. आपण भगवंताला शरण जातो, शरणवृत्ती वाढते. तो क्षण भगवंत प्राप्तीचा असतो.